आज मी श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांचं जीवनचरित्राची माहिती घेत टोकवाडी तालुका कंधार जिल्हा नांदेड या गावी आलो. या ठिकाणी पांडुरंग कृष्णाजी मुसळे यांना संत योगीराज निवृत्ती महाराजांनी आशीर्वाद दिला. त्या आशीर्वादाने त्यांचं लग्न झालं. वयाच्या खूप उशिरा म्हातारपणी लग्न झालं आणि त्यानंतर म्हणजे अगोदर एकही लेकरूबाळ नव्हतं त्यांना. मग त्याच्यानंतर ठकूबाई नावाची पत्नी त्यांना भेटली, म्हणजेच खंडोजीरावांची आई. हे खंडोजीराव सुद्धा निवृत्तीरायांच्या आशीर्वादाचेच आहेत आणि <clears throat> योगीराजाच्या आशीर्वादामुळे पांडुरंग मुसळे यांना 5 लेकरे जन्मली आणि त्यापैकी एक मुलगा या ठिकाणी खंडोजीराव आहेत माझ्यासोबत आणि <clears throat> यांचा पांडुरंग मुसळे यांचा वंशवेली वाढली. हा जो आशीर्वाद दिला त्यांना कशा पद्धतीचं घटना आहे ही आपण खंडोजीराव पांडुरंग मुसळे यांच्याकडूनच जाणून घेऊ. ते माझ्यासोबत आहेत आता. मी त्यांच्या शेतामध्ये आहे. <clears throat> ते शेताकडे आले होते म्हणून मी सुद्धा त्यांच्या शेताकडे आलो. <clears throat> तुमचं पूर्ण नाव सांगा.
नाव माझं
तिथं बघून सांगा सर.
खंडू पांडू मुसळे.
थोडं जोरात बोला म्हणजे तिथं आवाज जावा लागतो.
खंडू पांडू मुसळे.
बरं, पांडुरंग म्हणा. खंड.
हो, खंडू पांडुरंग, खंडू पांडुरंग मुसळे.
आता सविस्तर कथा सांगा.
निवृत्ती महाराजांना येऊन आशीर्वाद दिला. त्याच्या आशीर्वादानं आम्ही जन्मात झालो. समजा सकाळ मोहरी लेकरं बाळं समजा सकाळ झाला.
बरं,
दक्षिणा आईला मागितली तर काय मागितली की त्याने मागितली असं मूठ भरून पैसे द्या म्हणले.
किती?
तिनं काय दिले की दिले.
तुमची मूठ भरून दिली लहानपणी म्हणतात.
हां हो.
हां, बरं,
तर ते किती होते की काय नाही की ते काय मला समजेना तर कळणार बाई दिले.
हो हो हो, मूठ भरून दिले. ठीक आहे, बोला. पांडुरंग मुसळे.
पांडुरंग मुसळे बाजारला जाऊ लागले. ते बाजारपुरीला गाठ पडले निवृत्ती महाराजांना. निवृत्ती महाराजांना मूळ दिली खायला. इथून तुझं चांगलं होतंय जाय म्हणून आशीर्वाद दिल्यानं घराकडे आले.
बरं, मग त्यानंतर तुमच्या आईसोबत लग्न झालं आणि तुमचा जन्म झाला आशीर्वादाने महाराजांच्या.
हो, जन्म झाला, लग्न झाले.
बरं.
मग त्याने आले मला घेऊन त्याच्याजवळ बसून मोठीत पैसे घेऊन दिले. काय दिले काय दिले त्यावेळा काय मला समजत नव्हतं.
बरं, ते पैसे कोणते होते त्या काळी?
ते वाजवायचे चांदीचे.
वाजवायचे चांदीचे पैसे. चांदीचे पैसे. बरं बरं.
महाराज.
हां, महाराजांना आले, आशीर्वाद दिले, तुम्हाला असा हात केले इतके तुम्हाला फळं होत्यात म्हणले. त्याच्यानंतर हे झाले, आम्ही तिघजण हा दोन वारले
बर. एक बहीण वारली आणि एक भाऊ.
नाही एक भाऊ वारला.
बर. आता दोन बहिणी आणि तुम्ही एक.
हा, मी एक, तिघजण हा.
बरं बरं. खंडोजीराव तुमचं नाव आणि दोन बहिणी पद्मिनबाई आणि पार्वतीबाई जिवंत आहेत.
हो, जीवन.
हां. नागिनबाई आणि किसनराव वारले.
हा, भाऊ वारला.
बरं बरं. तर महाराजांनी 5 मुलं होण्याचा आशीर्वाद दिला होता, ते 5 लेकरं जन्मले.
जन्मले.
बरं का. आणि त्याप्रमाणे नंतर मग 2 वारले. ठीक आहे.
आईनं आंघोळ घातली, जेवण करावं, यावं, आपल्या इथं राहावं, बसावं, जावं. हमेशा गावात आलं म्हणजे मुक्काम आमच्या इथंच करावं.
निवृत्ती महाराजांनी. बरं. आणि मग आंघोळ कोण्या पाण्यानं घालत होत्या तुम्ही?
आंघोळ किती बी जळत पाणी टाका म्हणावं, किती बी ऊन झालं पाणी टाका ऊन अंगावर म्हणावं.
हां. बरं. हां. बरं बरं.
महाराज पोळत की मला पोळते की तुम्हाला का पोळाले का, आम्हाला हातात धराय ना की इतकं सुद्धा.
हां. <laughs> हां. बरं बरं.
हां,
मग ते गरम पाणी आपण कशाने टाकायचं आहे ना तुमच्या आता?
आता तांब्यानं पहिलं तांबे तांबे आपले काळे लोखंडी तांबे राहत गेला, पहिले लोखंडी तांबे राहत गेला, ते बुडीला की पळून येले.
हां. हो हो. हां. हां हां.
दुसरे तांबे आता पत्राचे याचे तापत्यात.
हो हो.
पहिले काय डबे नव्हते, हे औषधाचे हे काही बी नव्हते, लोखंडी काळे तांबे, त्या तांब्यानं पाणी भांड्यातलं होतं होतं टाकायचं, किती बी ऊन झालं तरी.
हं, हं. बरं. मग ते मग तुम्ही निवृत्ती महाराजांना बघितलंय, तर कसे दिसत होते ते रंगानं?
हो, बघितलं. रंगानं चांगले होते, गडी दांडगा, शरीर मोठं, समज समजत आहे आपणाला.
हां हां. बरं. रंग गोरा काळा?
नाही, सावळाच होता, गोरापान.
सावळा रंग होता.
हा,
बरं. मग शरीरयष्टी मजबूत होती का अशी?
ना मजबूत होता का ते काय पातळ फतळ होता, असा जाडगडी होता.
जाडगडी होती. बरं. अंगावर कपडे वगैरे?
कपडे वगैरे पांढरे राहो, कोणते फाडून कुणाला द्यावं, कसले बी राहो, त्यांना नेसावं चलावं, कुणा नवसानं काही मागितलं, कुणाला सांगायचं झालं, हे करायचं तर अंगावर टर कोणी फाडावून द्यावं, काय बी द्यावं.
बर. हं, हं. उपरणे दस्ते असलेले जे काही. बर. आणि कमरेला काय नेसत होते?
कमरला काय पहिलं करदोरे राहत गेल्यात याची, ते चांदीची आपले हे करदोरे करदोरे बांधून हे करून धोतर नेसावं.
हां. हं, हं,
पहिलं पहिले पॅन्ट पुंट नव्हताच.
हं. नव्हता नव्हता. बरं. मग तुम्हालाही कधी असं म्हणजे तुमच्या घरी दिलतं का कपडा वगैरे कधी?
हा, माझ्या आईला दिलता.
दिलता का?
आईनं म्हणली हे काय काय महाराज हे चोळी असं पांढरंच आहे आणि याची कशी लिहावं, देवानं दिल्यावर का लिहू नये म्हणलं, देवानं दिल्यावर लिहावं, पांढरं लिहावं, कोणतंही लिहावं.
हं, हं. <laughs> बरं. हां हां. बरं
मग त्याच याच्यावरच माझा जन्म राहिला.
बरं बरं बरं.
हां, त्याने दिलं त्याच्यावरच जन्म माझा.
बरं. म्हणजे योगीराज ज्या ज्या वेळेस टोकवाडीला येत होते त्या त्यावेळी तुमच्या घरी मुक्कामाला यायचे, जेवण पण करायचे तुमच्या घरी?
हो, मुकामाला यायचं, जेवण करायचं, आंघोळ करायची, आंघोळ करू लागलं की पाणी टाका म्हणावं, दुसऱ्या माणसाला कटाळा यावं, ऊन पाणी टाकायचं.
उकळतं. बरं बरं. हो.
तर त्यांनी मला पोळालंय म्हणून उकळतं पाणी
बरं, हो, उकळतं पाणी. बरं.
जाणून बुजून बोलणं होतं, बरं प्रत्यक्ष देवच होता मूर्ती, त्यानं सांगलेली गोष्ट व्हावंच.
हां हां. बरं. म्हणजे कधी बोललेलं खोटं झालं नाही. बरं का?
एकानं येऊन काय म्हणाय गेलं, हे काय महाराज असले महाराज बक्कळ बघला मी आणि असं तसं म्हणाय गेलं.
हां. हं.
अरे तू मरतोस म्हणला, मरतोस म्हणला की तिकडं जाऊन लिंबाचा पाला घेऊन खाऊन त्याला थुकावं लागते म्हणला, थू त्याला मरू नको वाचू दे म्हणून आशीर्वाद द्यावा लागते, नाही तर ते मरतंय म्हणला.
हं. हं. हं.
एवढं म्हणा.
बरं. बोललेला शब्द खाली जात नव्हता.
हां हां, जे बोललेला शब्द व्हावंच
बरं.
असं त्याचं नियोजन होतं.
हं, हं. प्रत्यक्ष देवच होते.
प्रत्यक्ष देव, चलता बोलता देव, त्याच्या मागावर देवच नाही समजा की आता.
हं. हो हो.
चलता बोलता देव म्हणजे त्यांना जे घटना होती म्हणलं ते व्हावंच,
बरं
कोणती बी त्यांना सांगू की व्हावंच, असा माणूस होता.
बरं. ठीक आहे.
हे झाले सम.
बरं. रजाकारामध्ये म्हणजे 1948ला जे आपल्या इथं रजाकाराच्या विरोधामध्ये आंदोलन झालं किंवा मराठवाडा मुक्ती संग्राम झाला, त्यावेळी तुम्ही किती वर्षाचे होते, तुम्हाला कळत होतं का?
हो हो. हा, समज कळते. रजाकार म्हणजे नाईक मारलेला एकाला खांदा, हा पेटवरचा नाईक मारलेला समजते.
हं. पेटवडजाचे नाईक. हां
अजून खंदार लुटून आणलेलं, भांडे बर्तन आणलेले समजे समजत.
हां. बरं. तेव्हा किती वर्षाचे होत्या तुम्ही रजाकारामध्ये?
रजाकार 14-15 वर्षाचे.
14-15 वर्षाचे होत्या. बरं बरं बरं.
एवढा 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 आता याला समजत बघल्यावर.
हो हो हो. बरं. तुमचं वय आता अंदाज?
आता वय 85.
85. ठीक.